आज आपण अगदी पूर्वीच्या काळी जसं बनवलं जायचं ना तसं पारंपरिक पद्धतीचा वापर करून महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीने अगदी 4 ते 5 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये गावरान चिकन रस्सा बनवत आहोत. आणि हा चिकन रस्सा तुम्ही पाहू शकता, अगदी छान तर्रीदार तयार झालेला आहे, रंग खूप छान आलेला आहे. याला काळा चिकन रस्सा असं देखील म्हणता येईल. आणि नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील खूप साऱ्या टिप्स आहेत, अगदी परिपूर्ण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या दररोज दुपारी 12 वाजता खूप साऱ्या टिप्स आहेत, सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील ना तर वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझ्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हा गावरान चिकन रस्सा तयार करत आहोत आणि अगदी पारंपरिक पद्धत या ठिकाणी आपण वापरलेली आहे. 4 ते 5 लोकांसाठी आपण या ठिकाणी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि सुरुवातीला आपण ते शिजवून घेणार आहोत. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकायचं. 1 चमचा या ठिकाणी धना पावडर टाकलेली आहे, तर 1 चमचा या ठिकाणी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. पूर्णपणे कमी तिखट आपण हे बनवत आहोत, त्यानुसार मी सर्व साहित्य प्रमाण सांगितलेले आहे. 1 चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर 1 किलो चिकन, गावरान चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ते चिकन आपण पातेल्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर चिकन शिजवण्यासाठी आपल्याला साधारणतः 1.5 चमचा एवढं मीठ लागणार आहे. यामध्ये सर्व मसाले आणि मीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा मध्यमच ठेवलेला आहे. आता तुम्हाला जर झटपट बनवायचं असेल ना तर तुम्ही कुकरमध्ये बनवा, कारण गावरान चिकन आहे ते शिजण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही चिकन कुकरमध्ये जर शिजवणार असाल तर अगदी 4 ते 5 शिट्ट्या करून ते शिजवून घेऊ शकता. आता मी पातेल्यामध्ये शिजवत आहे, त्यामुळे पातेल्यामध्ये शिजवण्यासाठी मला कमीत कमी 45 ते 60 मिनिटे एवढा वेळ लागणार आहे. आता या ठिकाणी खूप जास्त पाण्याचा वापर करून चिकन न शिजवता अगदी झटपट असं शिजावं त्यासाठीची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त पाण्यामध्ये चिकन न शिजवता आपण वाफेवर कसं चिकन शिजवता येईल हे पाहणार आहोत. अगदी 15 मिनटं व्यवस्थित असं आपण मोठ्या आचेवर, मध्यम ते मोठ्या आचेवर हे चिकन परतवून घेतलेलं आहे, जेणेकरून खूप सारी वाफ त्यामध्ये तयार झालेली आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवलं की छान अशी या वाफेचं पाणी यामध्येच तयार होतं आणि जो चिकनचा जो स्टॉक आहे तो आपल्याला ग्रेव्हीसाठी तयार होतो. आता या ठिकाणी आपण फक्त 1 ग्लास एवढाच पाण्याचा वापर करणार आहोत पूर्ण चिकन शिजवण्यासाठी. हे पहा, आता आपण चिकन वर झाकण ठेवल्यानंतर अगदी 5 मिनटं झालेली आहे आणि पुन्हा एकदा एक मिनटासाठी तुम्ही हलवून दिलं तरीही चालणार आहे. त्यानंतर दुसऱ्या गॅसवर अगदी 1 ग्लास एवढंच पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, जे आपण चिकनमध्ये टाकणार आहोत. तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊ. अगदी 4 ते 5 लोकांना पुरेल या प्रमाणात करत आहोत. त्यानुसार आपण साधारणतः एक मोठ्या आकाराची 1 वाटी एवढं स्लाईस केलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून छान असं हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. हे पहा, खोबरं भाजून झालेलं आहे, ते काढून घेतलं. त्यानंतर महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धत वापरत आहोत, त्यामुळे कांदे मी अगोदर थोडेसे ठेचून त्यानंतर ते शेगडीवर भाजून घेतलेले होते, ते कांदे यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि कांदे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. कांदा भाजून झालेला आहे, तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर धने या ठिकाणी साधारणतः अर्धी वाटी एवढे धने वापरलेले आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण खोबरं मोजून घेतलेलं होतं त्याच मोठ्या वाटीच्या मापाने आपण अर्धी वाटी धने घेतलेले होते. धने अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आता सुरुवातीला आपण जेव्हा मटण आपण शिजवण्यासाठी ठेवलं त्यावेळेस धना पावडर कमी यूज केलेली होती, त्यामुळे या ठिकाणी धन्याचा वापर मी आता जास्त केलेला आहे. त्यानंतर लसूण घेतलेला आहे, गावरान लसूण आहे, त्यामुळे मी पाकळ्यांसहितच हा लसूण घेतलेला आहे, सालीसहित घेतलेला आहे. आता लसूण देखील आपण तेल टाकून व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. अद्रक घेतलेला आहे. आता जवळजवळ सगळे मसाले आपले भाजून तयार झालेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे आणि छान असं जेवढं जास्त बारीक वाटून घेते तेवढा मसाला हा आपण वाटून घेतलेला आहे. आपला मसाला रेडी आहे. आता चिकन देखील आणखी 15 ते 20 मिनिटानंतर शिजून तयार होणार आहे. 20 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता फक्त 1 ग्लास एवढं पाणी वापरलेलं होतं, परंतु चिकनमध्ये खूप सारा स्टॉक आपला तयार झालेला आहे. कारण वाफेवर त्यामध्ये आपण जेव्हा चिकन शिजवतो त्यावेळेस त्यामध्ये खूप सारं पाणी तयार होतं. आता हे किती झालेलं आहे हे मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. त्या पातेल्यातील आपण पीस चिकनचे जे पीस आहे आणि थोडंसं जे आपलं सूप आहे ते बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये मी ही भाजी शिजवण्यासाठी ठेवत आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकलं, हळद टाकली, अगदी थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर चिकन मसाला टाकलेला आहे, 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, त्यानंतर हळद टाकलेली आहे. सर्व तेलामध्ये आपण मसाले व्यवस्थित असे तळून घेतल्यानंतर त्यामध्ये जे आपण ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं होतं ते सर्व वाटण यामध्ये टाकलेलं आहे. आता या भाजीला थोडंसं जास्त तेल मी या ठिकाणी यूज केलेलं आहे. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं असेल तरीही तुम्ही ते कमी प्रमाणात वापरू शकता. त्यानंतर मसाला अगदी मध्यम गॅसवर 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचा.
तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत अगदी 2 ते 3 मिनटं मी मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे चिकन शिजवून घेतले होतं ते सर्व चिकनचे पीस यामध्ये टाकलेलं आहे आणि सूप तुम्ही पाहू शकता साधारणतः एवढं सूप या ठिकाणी तयार झाले. 1 ग्लास पाणी मी या ठिकाणी चिकन शिजवण्यासाठी वापरलेलं होतं आणि साधारणतः 1.5 ग्लासच्या प्रमाणामध्ये हे चिकनचं सूप या ठिकाणी तयार झालेलं होतं. त्यानंतर आपण आवश्यकतेनुसार यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. साधारणतः 2 ग्लास गरम पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये सुरुवातीला आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. ते सर्व गरम पाणी मी यामध्ये टाकत आहे. साधारणतः 2 ते 2.5 ग्लास एवढं गरम पाणी मी या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी गरम पाणी टाकल्यानंतर त्यामधील जे तेल आहे ते सर्व वरती आलेलं आहे आणि आपण ही ग्रेव्ही छान अशी आता शिजवून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण चिकन शिजवण्यासाठी अगदी थोडंसं पाण्याचा वापर केला होता आणि त्यासाठी जे मीठ टाकलेलं होतं ना ते मीठ त्यामध्ये चिकन शिजण्यासाठीच लागलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये ग्रेव्हीसाठी मीठ टाकायचं आहे. साधारणतः या चमच्याच्या मापाने 1.5 चमचा एवढं मीठ मी टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही जर पहिल्यांदाच ही भाजी बनवत असाल ना तर मीठ सुरुवातीला जास्त टाकू नका, तुम्ही नंतर चव घेऊन गरम भाजीमध्ये नंतर देखील टाकू शकता. छान अशी आपली ही भाजी 10 ते 15 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही नॉनव्हेज खाता का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर नॉनव्हेजमधील कोणती रेसिपी ही तुमच्या आवडीची आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नक्कीच ती रेसिपी मी यूट्यूबवर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर अशाच भरपूर टिप्स आहेत. सर्व रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज माझी रेसिपी ही 12 वाजता यूट्यूबवर येतच असते. सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकली. अगदी 10 ते 15 मिनटं मी ही भाजी छान अशी उकळून घेतलेली आहे, मध्यम आचेवर उकळून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान अशी तर्रीदार आपली ही चिकनची भाजी आज या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.